नमस्कार मंडळी, मी Gangaram Sudrik तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मी आता येऊन पोचलो आहे हरकुळ बुद्रुक या गावात. अगदी कणकवलीपासून सहा किलोमीटर अंतरावर हा हॉल आहे आणि या हॉलचे नाव आहे कोकोनट रिट्रीट मल्टीपर्पज हॉल. सगळीकडे निसर्गरम्य वातावरण, हिरव्यागार माडांच्या वनराईत हा हॉल आहे आणि याच हॉलमध्ये आज आमचा कळसुली इंग्लिश स्कूल कळसुली junior college commerce and arts सन दोन हजार एक दोन हजार दोन या बॅचचा स्नेहमेळावा म्हणजेच गेट टुगेदर पार पडत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी ही एक छोटीशी कविता. हरवलेली पाखरे येतील का पुन्हा भेटायला, सोबत घालवलेले ते दिवस येतील का पुन्हा जगायला, वाईट सगळं विसरून येईल का पुन्हा जगायला, एकत्र केलेली मस्ती येईल का पुन्हा अनुभवायला, मैत्रीचा तो हक्क येईल का पुन्हा गाजवायला, मैत्रीतील ते क्षण आठवून येईल का पुन्हा हसायला, मैत्रीचा तो आनंद येईल का पुन्हा जगायला, मैत्रीचा तो हात येईल का पुन्हा सावरायला, नकळत जुळलेला मैत्रीचा धागा येईल का पुन्हा जुळवायला, मैत्रीचा हा भूतकाळ आठवेल या भविष्यात तेव्हा नक्कीच येतील हरवलेली पाखरे पुन्हा भेटायला, पुन्हा भेटायला. तर मंडळी, हीच हरवलेली पाखरे जेव्हा खरोखरच बावीस वर्षांनी पुन्हा एकत्र येतात तेव्हा एका वेगळ्याच दुनियेत निघून जातात. तर चला मंडळी, आपण पण या दुनियेत सामील होऊया. धन्यवाद.
सगळेजण एकत्र जमलो. मी व विठ्ठल चव्हाण, वर्गातला सगळ्यात डबू विद्यार्थी. आज आपण छोटा मोठा आयोजन करतो आणि आज माझे मित्रमैत्रिणी बसलेले दहावी अ दोन हजार एक दोन हजार दोन बॅच दहावी, विठ्ठल चव्हाण.
प्युअर माल प्युअर मालवणी विचारलं.
आता काय थोडं माईक दिला ना तू.
नमस्कार, मी मृणाली दळवी, दहावी, तुमची सगळ्यांची क्लासमेट. आता अजून काय सांगू का?
वर्गातलं सगळ्यात हुशार की ढ?
नाही, सुमार, वर्गातली सगळ्यात सुमार विद्यार्थी.
तुम्हाला जरा माईक जवळ घ्या, आवाज लयच कोमल आहे.
नमस्कार, मी अ, प्रीतम प्रमोद कुवळेकर. मी इयत्ता आठवी अ मध्ये पहिल्यांदा आलेले हायस्कूलमध्ये, त्याच्यानंतर दहावी अ पर्यंत आणि आम्ही सुमारच.
हॅलो हॅलो हॅलो, आई तू यो माईक यो यो यो.
हॅलो, येत नाही आवाज, नाही येत ना?
जवळ धर, जवळ धर, जवळ धर.
हॅलो, मी रुपाली पेंडेकर.
जवळ धर अजून.
मी पाचवीपासून जॉईन झाले. बस.
वर्गातले ए, वर्गातलं वर्णन सांग.
वर्गात काय नव्हतं माझं.
मी देवेंद्र दळवी, इयत्ता सहावी पासून हायस्कूलला जॉईन झालो ते बारावी पर्यंत आणि वर्गात थोडा मी आगाऊ होतो.
हा, येस.
जवळ धर, जवळ धर.
गणेश पाडावे. काय काय बोलतात आहे?
काय रे, जवळ धर माईक.
हॅलो, मी नंदकिशोर सुद्रिक, पाचवी पासून दहावी पर्यंत होतो एकत्र. हा, पहिलीपासून आम्ही आम्ही पहिलं याच्यावर पाचवी पासून याच्यावर पाचवी पासून.
हायस्कूलला पाचवी पासून. आठवी मेला, आठवी.
आठवीपासून हायस्कूलची बॅच, हायस्कूलला दहावी पर्यंत सगळ्या त्याच्यात आम्ही आमच्या बॅच लहानपणापासून प्रीतम गोट्या आणि पहिलीपासून हा. अजून प्रसाद भाई, हे सगळे आम्ही पहिलीपासून. एक वैभव दळवी आला नाही आपल्या ह्याच्यावर. वर्गात काय आम्ही सगळे बॅक बॅक बेंच.
इयत्ता सहावी पासून बारावी पर्यंत.
वर्गातला विद्यार्थी सांग कसं होतं?
शांत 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 हे नाही.
तो कोणाचा करणार नाही.
भाई बघ, भाई, भाईचं भाईचं स्वागत हा. प्रसाद कानडे.
भाई कानडे, आपलं स्वागत आहे.
स्वागत, स्वागत.
भाई त्यांची तिथे भाई आहे.
प्रसाद कानडे, आठवी पासून
वर्गातला
जवळ धर. जवळ धर, जवळ धर.
हॅलो.
हॅलो, मी सिल्विया डिसोजा. मी अगदी खपरीपासून बारावी पर्यंत एकाच वर्गात प्रणाली आणि मी एकाच ठिकाणी, प्रणाली आणि मी एकाच वर्गात आम्ही होतो. आणि माझी ओळख म्हणजे काय, तर मी बेल झाल्याशिवाय कधी शाळेत गेले नाही.
कारण जवळ
कारण जवळ
हॅपीला.
जवळ धर.
हॅलो.
जवळ धर, जवळ धर.
माझ्याकडे होतं तेव्हा चालू होतं. तर चांगला फायदा होतो.
हॅलो, नमस्कार. मी चंद्रभागा दाजी मी चंद्रभागा दाजी सुद्रिक. मी आठवी ते दहावी पर्यंत हायस्कूलमध्ये शिकले. माझ्या वर्गात माझा भाऊ पण Gangaram Sudrik होता. Gangaram Sudrik हा माझा भाऊ होता. चांगल्या प्रकारे शिक्षण होते. त्या वर्गात मी एक चांगली मुलगी म्हणून होती.
मी पाचवी पासून बारावी पर्यंत
काय मला
कविता, तू तू बोल, व्यवस्थित बोल.
मी कविता बनसेकर. मी आठवी ते बारावी पर्यंत चालेल.
बोल.
बाबा, आता रश्मा बोला.
मी रेश्मा पडावे, पाचवी ते दहावी पर्यंत कळसुली हायस्कूलला होती आणि सगळ्यात लास्ट बेंचवर राहणारी दहावी पर्यंत, अभ्यास होमवर्क न करणारी.
ॲबसेंट जास्त नसायचं ग, बसा.
चौथी होते, चौथी नंतर अचानक एक्झिट झाली.
अभ्यास अपूर्ण असायचा.
अचानक एक्झिट नंतर मी वीस वर्षांनी आज तुम्हा सगळ्यांना भेटते आणि हाच माझ्यासाठी सुवर्ण क्षण आहे. Thank you, thank you everyone. आणि specially thanks to Pranali, she kept me alive in between you. Thank you, thank you so much.
तेका तेका एक काम समजून नाही.
Sorry sorry, English मध्ये बोलले. प्रणालीने मला जिवंत ठेवलं तुमच्या सगळ्यात, म्हणून मी आज सगळ्या तुम्हाला भेटू शकले. Thank you.
नमस्कार, मी आशा सावंत. मी कॉलेज शाळा इंग्लिश मिडियम आहे, कळसुली इंग्लिशमध्ये आठवीपासून आपली ओळख झाली आणि आम्ही बावीस ते तेवीस वर्षांनी आपण एकत्र जमलो, ते आनंदाची गोष्ट आहे. आणि जास्त करून मी प्रणाली बरोबर जास्त असायची, आमची दोघांची मैत्री जास्त होती आणि आपण एकत्र आल्याबद्दल
हॅलो, नमस्कार. अं, मी Gangaram Sudrik. मी अ, आठवी ब पासून दहावी पर्यंत आम्ही एकत्र होतो. त्यानंतर आम्ही बारावी पर्यंत त्यातले थोडे काही सगळेच होते ना, सगळेच होते बारावी पर्यंत. देवेंद्र दळवी, अकरावी आणि बारावी आम्ही एकाच बेंचवर होतो. आम्ही दोघे जण फक्त एका बेंचवर होतो. बॅच आमची बॅच बॅच नाही बॅच. आम्ही काय करायचो, तिच्या तिच्याची कोंबडा सोडून वगैरे आणि साखर आणायचो. साखर त्या साखरेत बरोबर अशी लावायची साखर. समोर शिक्षकांच्या पिरियडमध्ये चालू असायचो समोर, पण ते तिथे खाण्यात एवढं आनंद होतो ना, आंबट गोड लागत ते बाई चोरून आणायचो घराकडनं कोंबडा तिची ती म्हणजे साखर बिखर लावून आम्ही खायचो. समोर पिरियड चालू असायचे तरी पण ह्यो आनंद आम्ही घेऊ तेव्हा वर्गात. हे अकरावी बारावीचा विषय आहे. तर सगळ्यांना आजच्या या गेट टुगेदरच्या सगळ्यांना शुभेच्छा. जे हवे उपस्थित असत आणि जे आज येऊ शकले नाही त्यांना पण या गेट टुगेदरच्या आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा.
एक बार, एक बार.
पहिले तीन येतील, पहिले तीन. आता तुम्हाला माहिती नाही, पहिले तीन येतील, ते सिलेक्ट होतील.
तर म्हणजे फनी गेम चालू होत.
आठ झाला.
आमच्या
आता तुम्ही कसे लावा.
आमचा गेट टुगेदर चालू आहे या ठिकाणी.
पहिले तीन, एक, त्याच्यानंतर तीन आहे.
या ठिकाणी ह्यो बघा, ह्यो प्रॅक्टिस करता प्रॅक्टिस करता.
आता आम्ही मुलांना राऊंड घेतो. मुलांचे तीन, मुलींचे
तर खूप मजा मस्करी चालू आहे. तू चालू ठेव. असा मस्करीचे विषय सगळे. तर व्हिडिओ तुम्ही शेवट टाकत नक्की बघा मंडळी, कारण ह्या व्हिडिओत पुढे पुढे पण खूप मजा मस्करी चालतेली या आणि त्याच्यानंतर पुढचे कार्यक्रम पण खूप चांगले असतात. त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होतो, त्याच्यानंतर अजून पण गेम पुढे होतले आहेत, तर ते पण तुम्ही बघत राहा.
कसली प्रॅक्टिस केलेली?
अँकरिंगसाठी प्रीतम तयार हा, अँकरिंग करता. आणि आता
लवकर तीन ठीक आहे, सिलेक्ट होणार आहे. ठीक आहे ना? पाय बघा, लाईनच्या बाहेर गेला पाहिजे. Okay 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 okay. आणि सगळी झाले ना? ठीक आहे, पहिले तीन, पहिले तीन. ओके. भाई
सावकाश सावकाश सावकाश. ए टाळ्या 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 टाळ्या.
भाई काकडे दोघे विजय झालेले आहेत. Thank you.
तुझी भविष्यवाणी बरं, तुझी भविष्यवाणी खरी या.
ऐका, टाळ्या वाजवा. तुमच्या तुमच्यातूनच बक्षीस मिळालेलं आहे. प्लीज टाळ्या वाजवण्यासाठी खाणाऱ्या लोकांनी कंजूसी करू नका. टाळ्या वाजवा. दुसरा नंबर आहे आशा सावंत. आशा सावंत चमचा दुसरा नंबर. तू दे, तू दे, जा.
आईस्क्रीम आईस्क्रीम दिला ना माका.
आपल्यासाठी स्नेहासाठी पण टाळ्या वाजवा. संगीत चंद्रभागा मोरे. टाळ्या वाजवा, टाळ्या. खूप मेहनतीवाला गेम होता. दुसरा नंबर आहे प्रसाद कानडे, तळ्यात मळ्यात. प्रथम क्रमांक प्रीतम गोळेकर.
तर कोणी पण द्या, सगळे सहकार्य. आधी तिकडे बघा.
दुसरा नंबर आपल्या सर्वांची लाडकी रुपाली पेडणेकर, तळ्यात मळ्यात.
ओके.
ओवा वॉल.
पुरेपूर जेवणाचा आनंद घेताना
विद्यार्थी छान झालं.
जेवण सोलकढी तर एक नंबर, सोलकढी एक नंबर.
काय व्हेज व्हेज का नॉन व्हेज? एक नंबर. तर जेवा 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 काय वय आता मागून घ्यावा त्यांच्याकडनं. जेवण कसा? जेवण
मस्त.
हव्या तर सांगा हा. इकडे ए प्रवीण येतो आम्ही. ए सगळे जेवणावर दुकान पडले माझे विद्यार्थी. दोन हजार एक दोन आम्ही जेवतो होते का?
माझी विद्यार्थी संघटनेत भूक लागलेली आहे.
हा येतोय ना मी. सुरुवात करायला. ए वडा वडा ते का हव्या? अरे तर मंडळी सगळेजण जेव बसलेले आहेत बघा. आणि याच्यानंतर गेम सुरुवात होते हे बघा या साईडीक असं. आणि आता आमची जेवणाची सोय बघा केलेली आहे. विठ्ठल भाई आणि प्रवीण वगैरे सगळे. तर चला जेवूया, जेवणाचा आनंद घेऊया. त्याच्यानंतर नंतर पण गेम सुरू करतोय. आधी जेवूया आणि नंतर गेम चालू करूया. म्हणजे तेव्हा जेवणात सुरुवात
या माणसाला मी नाचतो.
आहे का?
आया.
म्हणजे पाऊस थंड होतो काय गरम होतो?
पाऊस तर एकदम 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 म्हणजे एकदम थंड होतो.
थंड पडता ना
कूल कूल वाटलं आम्हाला जरा.
कूल वाटला, कूल. इथे येऊन ऑलरेडी आम्ही कूल झालो आणि आता पाऊस येल्यामुळे अजून कूल झालं.
खूप एन्जॉय केला पावसामध्ये. गुडगुडीला तर येऊ ना.
अजून बोलवा आणि
आमच्या गाड्या पण मस्तपैकी सर्व्हिसिंग सेंटरला लागलेल्या आहेत बघ तरी.
लागलेले आहे.